राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या इयत्ता 10वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली. कोणताही तणाव न घेता आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून परीक्षा देण्याचं आवाहन करून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. 5130 केंद्रांवर परीक्षा होत असून राज्यभरातून सुमारे 16,11,610 विद्यार्थी परीक्षेला बसले आहेत. अहिल्यानगरमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा दिल्या. कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी शासन आणि परीक्षा मंडळाच्या निर्देशांनुसार जिल्ह्यात परीक्षा केंद्रांवर CCTV बसवण्यात आले आहेत, तर जिल्हाधिकारी कार्यालयातून परीक्षा केंद्राची वेबकास्टिंग करण्यात येत आहे. 17 मार्चपर्यंत 10वीची परीक्षा सुरू राहील.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी नुकताच परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून आमच्याशी संवाद साधला आहे. आम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन केले आहे, त्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. मी परीक्षेला कुठल्याही गैरप्रकार वापरणार नाही, कुठली कॉपी वापरणार नाही आणि सर्वांना आवाहन करते की आपणही कुठली कॉपी वापरू नये.
आमच्या आयुष्याचा हा पहिला टप्पा म्हणजे दहावी. आता या शाळेतून आम्हाला पेपर देताना खूप अभिमान वाटत आहे व मराठीचा पेपर हा आमचा आवडता विषय आहे आणि परीक्षा चांगली अशी चांगली जावं याची पण आम्हाला आशा आहे.